आणि थंडीत आम्हाला सहारा घेण्यासाठी फक्त अंगावरती हातरूनच आहे, बाकी आम्हाला काय सहारा घेण्यासाठी नाही. सेट मारतो आणि सेट मारल्यानंतर लगेच अशी पोज देतो. दोन तीन पोज आहेत आपल्या, त्या पोज द्यायच्या म्हणजे ते व्यवस्थित. इंग्लिश मधला शब्द वापरलाय,
कॉम्प्लिमेंट दिले. सी नाही, कॅपिटल सी मध्ये नाही.
कॉम्प्लिमेंट.
धनू, ए धनू, उठ उठ धनू.
अरे भावा,
हा बापू, कसं आहे?
कधी आलास?
आता चलो.
कसं आहेस?
मी बरा आहे, तू?
अचानक
हा. अरे अरे मी जरा म्हणलं उद्या माझा बर्थडे आहे ना, तुला एकदा हा त्याच्यामुळे निमंत्रण द्यायला आलोय तुला.
झोपलेलो रे भावा. हा, म्हणून आलायस रे. ऍडव्हान्स thank you हा तुला शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये बर्थडेच्या.
हा, उद्या येशील का?
शंभर टक्के ना.
तुला लोकेशन पाठवतो माझ्या घरचं, ठीक आहे? चालते का?
नमस्कार भावांनो, मी Nagbhumiputr तुमचा मित्र धनंजय दळवी. तर मी आता झोपलेलो अं, झोपलेलो आणि आपला भाव आपल्याकडे आलाय, लई दिवसात आलाय. मागच्या टायमाला दिवाळीला आलेला अं, आणि आता आलाय. आता आम्ही जिथं राहतोय का नाही, आम्ही जे राहतोय ती जी इमारत आहे ती ह्यांची इमारत आहे आणि हा आपला दोस्त झाला इथं आल्यानंतर. सो एक मेन गोष्ट अशी आहे की अं, ह्याचा पण बर्थडे नोव्हेंबर मध्येच आहे, माझा पण बर्थडे नोव्हेंबर मध्येच आहे. एकोणीस अं, वीस तारखेला बर्थडे त्याचा, राईट? हा, वीस तारखेला ह्याचा बर्थडे असतोय आणि माझा सत्तावीस तारखेला असतोय. तर असं आमचं जुळून आलंय, आमच्या दोघांचा बर्थडे एकदम आलाय आणि आम्ही दोघं मित्र पण झालोय. इथं आल्यापासून आम्ही एकमेकाला ओळखतोय. सो हा इथं नसतोय, कॉलेजला शाळेला जातोय, त्याच्यामुळे दुसरीकडे राहतोय आणि आम्ही इथं असतोय. तर आता सुट्ट्या आहे म्हणून आलाय आणि भाव अचानक आपल्याला सरप्राईज दिल्या का एकदम आलाय. मी झोपलेलो सकाळपासून, अं, दुपारपासून मी झोपलेलो. आज काही कंपनी नव्हती, सुट्टी होती, त्याच्यामुळे झोपलो दिवसभर. ब्लॉग पण केला नाही आणि काहीच केला नाही. सो आता उठलोय, इथून पुढे आपला ब्लॉग स्टार्ट होतोय. आता उठलोय, फ्रेश होतो मस्त पैकी आणि थोडस एन्जॉय एन्जॉय करतो. आज सुट्टी आहे त्याच्यामुळे जरा राडा घालू रूम मध्ये, त्याच्यामुळे काही विषय नाही. आज जरा चहा बनवायचं आमचं नियोजन आहे, पण काय सक्सेस होते का बघूया, दाखवतो तुम्हाला. काय ब्रदर, उठलास का रे? हा, किती वेळ झोपणार आहेस? उठ लवकर, सारखं झोपतीस मर्दा.
किती वेळचं झोपताय? किती वेळचं झोपतो बाबा, जरा लवकर उठतो जरा, कामाला जायचं नाही का?
हा, कळत नाही काय तुला? कामाला जायचं नाही काय तुला?
मी आता आपल्या फोनवर बोलतोय.
ए, आपला बॉस फोनवरती बोलून त्याचा प्री वर्कआउट घ्यायला लागलाय. संपला विषय, खतरनाक स्टॉपचा विषय गेलाय भावाला. आता आम्ही पण आता आवराय घेतो. आता चहा कॅन्सल, जिमला जायचं. चहा बी काय नाही प्यायचा, जिम करणाऱ्याने चहा प्यायचा नसते. कंटाळा न करता जिमला जाऊन यायचं मस्त पैकी. आज काय ट्रायसेप आणि चेस्ट झाले, आज बायसेप असणार किंवा बॅक असणार. आहे तो लेग्स
लेग्स मारू, लेग्स. पायांचं.
लगेच लेग्स.
काही विषय नाही. अं, आज ट्रायसेप आणि सॉरी आज बायसेप आणि बॅक दोन्हीतलं एक कोणता तरी असेल, सो तो आपण जाऊन मारायचा आणि रिटर्न यायचं. सो आजचा डाएट अजून बनवायचा, आल्यानंतर डाएट बनवायचा, खायचं, झोपायचं आणि नंतर रिपीट उद्या उठून कामाला लागायचं. तर मित्रांनो भेटू आपण जिमवरून आल्यानंतर. Bye bye. तर मित्रांनो आता आम्ही जिमला जाऊन आलोय. आमचा बायसेपचा आज सेट होता, बघू शकताय पंप किती मस्त आलाय, छान दिसते ना, मस्त दिसते, काय विषय नाही. तर आता बायसेपचा आम्ही व्यायाम केलाय आणि आपला डाएट पण बनतोय. ते सगळं करून झालं डाएट खाणार. बायसेपला जरा पोज बीज पोज बीज द्यायचं म्हणते, थोडस पोज बीज द्यायच्या, थोडासा तो मसल जो आहे तो एकदम व्यवस्थित फ्रेश झाला पाहिजे, दिसला पाहिजे एकदम. मी सेट मारतो आणि सेट मारल्यानंतर लगेच अशा पोज वगैरे देतो. मग पोज दिल्यावर कसं एकदम फ्लेक्स होतोय, जो मसल आहे का नाही तो मसल व्यवस्थित फ्लेक्स होतोय, त्याच्यामुळे मला छान वाटतंय ते आणि दिसून पण येतोय नाही का. जसं असं आपण सेट मारतोय का नाही, सेट मारल्यानंतर ते पोज मारली की व्यवस्थित प्रॉपर मध्ये तो मसल व्यवस्थित दिसून येतोय. सो आता आज बायसेप झालाय, उद्या कदाचित शोल्डर घेतील किंवा बॅक घेतील, शोल्डर किंवा बॅक दोन्हीतलं काहीतरी घेतील, काय अडचण नाही. आपल्याला समजत नाही तोपर्यंत जसं ते सांगतील तसंच करायचं आहे. सो आता रूमवरती आलोय, रूमवरती आल्यानंतर बाकीचं आपलं रूमवरती दररोज दररोज आहे ते करणार. आणि आता सेट चालू झाल्यात, याचा अर्थ मला प्रॉपर व्यायाम करायची वेळ आल्या. सो प्रॉपर व्यायाम केल-, करणार आहे, त्याच्यामुळं प्रॉपर डाएट पण झाला पाहिजे, म्हणजे क्वांटिटी वाईज डाएट झाला पाहिजे. म्हणजे ह्याची क्वांटिटी किती, त्याची किती, ह्यातून काय मिळणार आहे, त्यातनं काय मिळणार आहे, ह्याचं कॅल्क्युलेशन, त्याचं कॅल्क्युलेशन, या गोष्टी सगळ्या कॅल्क्युलेट करून मला सगळ्या घेतल्या पाहिजेत. कारण प्रॉपर सेट मारतोय त्याच्यामुळे प्रॉपर प्रोटीन भेटलं पाहिजे, कार्ब्स भेटलं पाहिजेत, नंतर प्रॉपर फायबर आपल्या शरीरात गेलं पाहिजे, जेणेकरून सगळ्या गोष्टी आपल्याला खाल्लेल्या पचतील. सो अशा प्रॉपर गोष्टी करणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय बॉडी आपल्याला इफेक्ट दाखवणार नाही. त्याच्यामुळं आता मी असं करणार आहे की सगळ्या गोष्टी सर्च करणार आहे, सगळ्या म्हणजे सगळ्या सर्च करणार, ज्यातून मला एकदम चिपेस्ट प्राइस मध्ये एकदम बजेटेबल आपल्याला जे भेटेल ते आपण घेणार आहे, ते कंझ्युम करायला चालू करणार आहे. त्याच्यामुळे आता सर्च करणं गरजेचं आहे आणि आपल्याला सेट पण प्रॉपर मारणं गरजेचं आहे. एकदम कॉन्सन्ट्रेट करून ते मसल पूर्णपणे इन्व्हॉल्व झालं पाहिजे त्या सेटमध्ये. त्याच्यामुळं रेप बीप मारताना नंतर सेट मारता एकदम प्रॉपर करणं गरजेचं आहे आणि मी प्रॉपर करतोय. आता मला एवढं पण नाही की आपण बॉडी बिल्डर लगेच होऊ शकतोय, त्याला लय वेळ लागतोय, पण बॉडी बिल्डर सारखी लाईफ जगायची आहे मला. त्याच्यामुळे मला बॉडी बिल्डिंगचं जे काय असतंय त्या गोष्टी मला फॉलो करायच्या आहेत. कारण मी एक लहानपणापासून मी एक खेळाडू आहे, त्याच्यामुळे मला ते bodybuilding म्हणजे शरीराच्या रिलेटेड ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी करायची आवड आहे. सो मला हे त्यातली त्यात बॉडी बिल्डिंगच जास्त आवडते, कारण त्यात कसं एकदम मस्क्युलर दिसते, एकदम छान दिसते नाही का, बॉडी बिडी एकदम छान वाटते आणि, अं, नवीन नवीन गोष्टी शिकायला पण मिळतात. सो असं काही नाही की मी पूर्णपणेच बॉडी बिल्डरचं सगळं करणार आहे आणि हे ते, त्या सगळ्या गोष्टी मला अनुभवायच्यात की बॉडी बिल्डर एक कसा लाईफ जगत असतोय, त्याला किती स्ट्रगल करायला लागते, किती त्याग करायला लागते. सो असं मी जगणार आहे आणि असं असं थोड्या थोड्या गोष्टी ऍड करत जाणार आहे. सो अशा तऱ्हेने सूरज आमचा कांदा कापायला बसलेला आहे. कसा कांदा कापते बघा सूरजराव, कसं फील होते कांदा कापताना तुम्हाला?
रोना आ रहा है तुमको? काटो काटो कांदा काटो. अच्छा होता है आंखों से पानी आना.
आंखों से पानी बह रहा.
आंखों से कांदा काटते समय जो पानी आता है उसका अनुभव अच्छा होता है.
हाँ क्या?
वो लड़कियों के चक्कर में रोना पड़ता है, उसका अनुभव डेंजर होता है. इसके बदले इसका पानी आना अच्छा है, सेहत के लिए यही अच्छा है, नहीं क्या? तुम्हारे लिए क्या अच्छा है?
वही ढूंढ रहा था. अच्छा.
हाँ शपथ, फिर अच्छा कुछ नहीं है जिंदगी में, अच्छा कुछ नहीं है, ढूंढो मत.
अद्रक है आपल्याला, अद्रक है आपल्याला, अद्रक अद्रक है आपल्याला, अद्रक अद्रक.
अद्रक असेल की अद्रक आपलं. सो गाईज, आम्ही चहा बनवतोय. आपला भाऊ चहा बनवतोय. जिमला जायच्या आधी चहा खाऊया म्हणलं. जिमला जायच्या आधी जीव जीव हा
चहा प्यायचा असतो, खायचा नसतो.
ज्या आम्ही खातो, आमच्यात खात्यात, आमच्यात गाई चहा खात्यात, ह्यांच्यात चहा पित्यात.
अद्रक.
आम्ही खाणार, तुम्ही प्या. भावानं मला एक इंग्लिश मधला शब्द वापरलाय,
कॉम्प्लिमेंट दिले. सी नाही, कॅपिटल सी मधून आहे ते.
कॉम्प्लिमेंट. कॅपिटल सी एक शब्द वापरतोय आणि एबीसीडीतलं लास्ट दोन अक्षर वापरतोय माझ्यासाठी. म्हणजे मी नालायक आहे काय? आणि आम्ही फुलेवाडीचा. बरं चल, चल, चल.
फुलेवाडी.
मी फुलेवाडीचा, ह्यो दत्तवाडीचा. <laughs> तर मित्रांनो बघू शकता, हे आमची शूज ठेवायची जागा आहे आणि हे माझे शूज आहे इथं एक आणि हा दोन. या दोन शूजचं आपल्याला उद्यापासून काम आहे चांगलंच. हे मी वापरत नाही सोडा, हे रनिंगचेच आहेत आणि उद्यापासून आपण रनिंगच करायचं आहे. सो हे दोन चांगले शूज आहेत माझे रनिंगसाठी. थोडंसं डॅमेज झालेत, हा बघू शकता इथं थोडासा डॅमेज झालाय म्हणून मी हा वापरत नाही. आणि हा पण थोडासा हे खराब झालेला म्हणून वापरत नव्हतं. पण आता मी उद्यापासून जाणार आहे रनिंगला, कारण मला व्यायाम करताना ते फील होत नाही की मी व्यायाम करतोय ते, कारण अंगात अशी लवचिकताच नाही. नुसतं वजन उचलतोय आणि कामाला जातोय, येऊन रूमवरती बसतोय. कामाच्या ठिकाणी पण थोडंसं काम बसूनच आहे माझं, जास्त करून बसावंच लागतंय. त्याच्यामुळं अं, बसूनच असल्यामुळं ते फीलच होत नाही अंगाला मी व्यायाम करतोय का नाही ते. आणि जिम मध्ये गेल्यावर थोडंसं वजन उचलतोय, त्याच्यामुळे वाटतंय की व्यायाम करतोय, पण ते अशी अंगात ती लवचिकताच नाही. मला कसं हलणं विलणं, हलता विलता गडी आहे मी, त्याच्यामुळं मला हालचाल असल्याशिवाय ती बरं नाही वाटत. आणि त्यात सकाळचं अं, थंडीच्या वातावरणात सकाळचं थोडंसं बाहेर गेले की फ्रेश फ्रेश लय वाटतंय. थंडी जास्त सुरू झाल्या काय अडचण नाही, पण थंडीच्या वातावरणात सकाळ सकाळी जाणं गरजेचं आहे. थोडंसं सकाळचं फ्रेश वातावरण असतं या दिवसामध्ये. सो सकाळ सकाळी रनिंगला जाणार आहे मी. जास्त असं काही ओव्हर करणार नाही, कारण आपलं एवढं काय खुराक एवढा आपल्याला नाही चालू, त्याच्यामुळे आपण नॉर्मली जॉगिंग केल्यासारखं थोडंसं करून येणार आहे. पण सकाळी जाणं गरजेचं आहे मला, कारण मला थोडंसं लवचिकता माझ्यात आली पाहिजे असं वाटतंय. नुसतं जिम मध्ये जाऊन व्यायाम करणं म्हणजे व्यायाम झाला असं नाही. मी एक ॲथलीट आहे, लहानपणापासून खेळण्या कुदण्यामध्ये मी आहे, त्याच्यामुळे मला माहित आहे की व्यायाम कसा असतोय. त्याच्यामुळं जिमचा जिमचा व्यायाम कसा असतोय इतकं नॉलेज नाही, पण ग्राउंडवरती काय काय व्यायाम करणं के-, केला पाहिजे, शरीराला कोणकोणत्या व्यायामाची गरज आहे ह्याची माहिती थोडीशी मला आहे. त्याच्यामुळे मी रनिंगला जाणार आहे.
रनिंग इन the sense सकाळी फिरायला जाणार आहे. सो सकाळी फिरण्यासाठी अं, हे शूज आहेत. मी शूज लई दिवस झालं घालत नाही, पण हे शूज उद्यापासून माझ्या उपयोगात येणार आहे. आणि मी ते हँड ग्लोव्ज नसतात का हातात घालायचे, ते पण घेतल्यात, कारण सकाळची थंडी असते. ए बस की आहे. तर मित्रांनो आम्ही बघू शकताय काय करायला लागलोय. आमच्या खिडकीतनं ह्या का नाही लय हवा येते आत आणि रात्रीच्या अजिबात अं, आणि रात्रीची लय थंडी वाजत्या, कारण ह्या खिडकीतनं हवा आली का नाही असल्या आता अवस्था होत्या का नाही, सगळी झोप मोड होत्या, लय डेंजर होते. आणि भाव आपला कुडकुडतोय, त्याच्यामुळे भावानं नियोजन लावलंय मस्तपैकी. तिथं आम्ही एक आमच्याकडे पीसीचा कागद होता एक, पीसी वरती झाकतात का नाही तसला, मग तो आम्ही तिथं फाडून असा लावलाय, म्हणजे जेणेकरून ह्या खिडकीतनं हवा यायला नको. पलीकडचे खि- पलीकडचे खिडकी आहे त्यातनं काय येत नाही, कारण ते सगळं पॅकच आहे. आणि ह्यातनं थोडंसं का नाही ह्याला जाळी आहे नुसती वर, असे खिडकीचं ते नसते का ग्रिल का काय म्हणतात त्याला, ते काय म्हणतात त्याला, खिडकीची काच, खिडकीची काच नाही आहे, त्याच्यामुळं त्यातनं का नाही लय हवा येते आत. आणि इतकी हवा येते का नाही काय विचारू नका. भाव आमचा मधनं झोपून उठते आणि म्हणते आयला लय थंड वाजायला लागलेला का.
अबे, कुछ भी हाँ, कुछ भी कुछ भी कुछ भी.
<laughs> कुछ भी काय नाही नाही नाही, हा भाऊ नाही, हा भाऊ नाही, अं, सोनाजीराव म्हणते की थंड वाजायला लागल्या आणि थंड वाजल्यामुळे त्याची झोप मोड होत्या, आमची पण झोप मोड होत्या. आणि भाई थंड किती पडल्या बघू शकते. आणि आम्हाला थंडीचा सहारा घ्यायला फक्त पांघरूनच आहे थंड.
थंड बी दाखव रे, थंड बी दाखव. कधी दिसलं तू दाखवलं नाही.
आणि तुम्ही बघू शकताय थंड किती पडल्या. थंड प्रत्येक ठिकाणी थंडीचं वातावरण जास्त आहे आणि थंडीत आम्हाला सहारा घेण्यासाठी फक्त अंगावरती हातरूनच आहे, बाकी आम्हाला काय सहारा घेण्यासाठी नाही.
पांघरून असते रे, हातरून झोपायला असते पांघरायला.
पांघरून काय, तर आम्हाला थंडीतनं बचाव करण्यासाठी फक्त पांघरूनच आहे, बाकी कुठली गोष्ट नाही. त्याच्यामुळे आम्हाला हे बाकीच्या व्यवस्था करायला लागतात. सो इथे खिडकीला आम्ही लावलंय आणि भाऊ आपला मस्तपैकी वातावरणाचा आनंद घेतोय.
आनंद लावून.
आनंद पोटात माझ्या मायेना. तर भावांनो आमची डाएट तयार व्हायला लागल्या आणि आम्ही आता ते जेवायला लागलोय. जेवण झालं डाएट करायची, डाएट करून झाल्यावर जेवायचं आणि नंतर अं, झोपी जायचं. सो मित्रांनो आतापर्यंत व्हिडिओ बघितला असला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा नवीन नवीन dailyvlog बघण्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकॉन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला आपलं ब्लॉग लवकर लवकर दिसतील. मी जसं अपलोड करेन तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तसं तुम्ही बघू शकताय. सो भेटू आपण अशा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.